नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 4 जुलै 2025. तर आपला पुढील हवामान अंदाज पाहणार आहोत आपण. तर सर्वप्रथम आज विदर्भाकडून, पूर्व विदर्भाकडून. तर पूर्व विदर्भामध्ये गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे या 2 दिवसामध्ये, 4 आणि 5 तारखेला. त्यामध्ये नागपूर, वर्धा या भागामध्ये थोडी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर आता अमरावती विभागामध्ये अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. यामध्ये पण सर्वदूर पावसाची शक्यता नाही. यवतमाळ आणि अमरावती आणि भंडारा या विभागामध्ये सर्वदूर पावसाची शक्यता नाही, ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे या 2 दिवसामध्ये. त्यामध्ये अमरावती, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्ये मात्र थोडीफार जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आणि त्यामध्ये बुलढाणा यामध्ये देऊळगाव राजा, अकोला, देऊळगाव राजा या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. मोताळा, खामगाव या भागामध्ये आणि अकोला यामध्ये तोलारा, अकोकोट आणि दर्यापूर, अमरावती धारणी या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच आपण जर पाहिलं तर इकडे आता नाशिक विभागामध्ये मात्र आज पावसाचे प्रमाण जे आहे ते थोडे कमी झालेले दिसून येईल. आज मात्र, उद्या मात्र अजून नाशिक विभागामध्ये पावसाचे प्रमाण थोडे वाढलेले दिसून येते. नाशिक विभागामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यामध्ये मात्र हलका ते मध्यम, एखाद दोन ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे उद्या. आणि आज मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी, सर्वदूर पावसाची शक्यता नाही. तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पद्धतीचा पावसाची शक्यता अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. आता आपण मराठवाडा पाहू. तर मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा, या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाच्या सरी पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. तसेच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाच्या सरी पद्धतीचा पाऊस, सडाक्याचा पावसाची शक्यता आहे. तसेच हिंगोलीमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा हलक्या सडाक्या पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाच्या सडाक्या पद्धतीच्या पावसाची शक्यता आहे. तसंच आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाच्या व तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे हलक्या स्वरूपाच्या बीड जिल्ह्यामध्ये. आणि एकूण जर पाहिलं तर लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याच प्रकारे पावसाची शक्यता आहे, हलक्या व सडाक्या पद्धतीचीच पावसाची शक्यता आहे. आणि बीड घेतला आपण. आणि एकूण जर पाहिलं आपण तर मराठवाड्यामध्ये मात्र ऊन सावलीचा खेळ सुरू राहिले आज आणि उद्या. मराठवाड्यामध्ये कुठल्याही पावसाची मध्ये वाढ झालेली दिसून येणार नाही. मराठवाड्यामध्ये फक्त सडाक्या पद्धतीच्या तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये ऊन सावली राहणार आहे आणि उन्हाचं प्रमाण आता वाढणार आहे मराठवाड्यामध्ये. त्यामध्ये मागील जे 3-4 दिवसापूर्वी ऊनच नव्हतं, त्यामध्ये पूर्ण ढगाळ वातावरण होतं. ते ढगाळ वातावरण आता कमी होणार आहे आणि ऊन सावली राहणार आहे मराठवाड्यामध्ये. तर आपण आता पुणे विभागामध्ये पाहू. पुणे विभागामध्ये जर पाहिलं आपण तर कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची रिमझिम सुरूच राहणार आहे. त्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र बऱ्याच ठिकाणी उघडीप राहणार आहे या 2 दिवसामध्ये. सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची शक्यता नाही आहे. फक्त तुरळक ठिकाणी एका दोन ठिकाणी पावसाची शक्यता आपण नाकारू शकत नाही सोलापूर जिल्ह्यामध्ये. आणि जर पाहिलं तर पुणे वरचा जो भाग आहे यामध्ये मात्र पावसाची शक्यता आहे. आणि आता कोकण विभाग, तर कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे या भागामध्ये मात्र मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे या 2 दिवसामध्ये. मुंबईमध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे या 2 दिवसामध्ये. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हा अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. कोकण पुढील बघा, कोकणामध्ये 150 ते 200 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे पुढील 15 तारखेपर्यंत. त्याचबरोबर नाशिक विभागामध्ये काय, नाशिकचा पश्चिम भाग, त्यामध्ये 100 ते 150 मिलीमीटरपर्यंत. परत पुन्हा घाटमाथ्यामध्ये सुद्धा 100 ते 150 मिलीमीटरपर्यंत. आता उर्वरित भाग जे राहिलेला आहे त्यामध्ये मराठवाड्याचे काही जिल्हे, त्यामध्ये काही भाग पाहू शकता हे 10 ते 30 मिलीमीटरपर्यंत. पुन्हा निळा कलर 10 ते 30 मिलीमीटरपर्यंतच पावसाची शक्यता आहे त्याच्यामध्ये, ते सर्व दूर नाही.